नंदा सुरेश पाटील, कोल्हापूर, राहणार कोल्हापूर. वाटचा वाटसरी ग, वाटचा वाटसरी ग, मला दिसाला दिसाला बंधुवानी ग, मला दिसाला दिसाला बंधुवानी ग, मला दिसाला बंधुवानी ग, चल घरला देतो पाणी ग, चल घरला घरला देतो पाणी ग, चल घरला घरला देतो पाणी ग. माझ्या या दारावर ग, माझ्या या दारावर ग, आणि कोण गेला या गेला या लाल लाल ग, कोण गेला या गेला या लाल लाल ग, कोण गेला या लाल लाल ग, नटवा माझा बंधू ग, आकडी दुधाचा दुधाचा पैलवान ग, आकडी दुधाचा दुधाचा पैलवान ग. माझ्या या दारावर ग, माझ्या या दारावर ग, लाल मातीची मातीची गाडी गेली ग, लाल मातीची मातीची गाडी गेली ग, लाल मातीची गाडी गेली ग, नटव्या बंधूजीने ग, नवी तालीम तालीम उभी केली ग, नवी तालीम तालीम उभी केली ग. गावाला गेला बंधू ग, गावाला गेला बंधू ग, आणि मला सांगूनी सांगूनी नाही गेला ग, मला सांगूनी सांगूनी नाही गेला ग, मला सांगूनी नाही गेला ग, पान मळ्याच्या आड गेला ग, पान मळ्याच्या मळ्याच्या आड गेला ग, च्या आड गेला ग, दस्ती रुमाल वर केला ग, दस्ती रुमाल रुमाल वर केला ग, दस्ती रुमाल वर केला ग, त्या बंधूला बंधूला ओळखीला ग, त्या बंधूला बंधूला ओळखीला ग. झालं.
बंधूजी पावई नाग,
बंधूजी पावई नाग,
कशी जी म्हणी त्या म्हणी त्या आता कसा ग, शिजी म्हणी त्या म्हणी त्या आता कशा ग, म्हणी त्या आता कशा ग, तुपा तळली तळली अनारस ग,
तुपा तळली तळली अनारस ग,
सासऱ्या जाती बाळा ग,
सासरे जाती बाळा ग,
जाती नदीच्या नदीच्या
दैवाराला ग,
जाती नदीच्या नदीच्या निवाऱ्याला
ग,
जाती नदीच्या निवाऱ्याला ग, ताननी माझी बाळा ग, शालू भिजला भिजला दैवारान
ग, शालू भिजला भिजला देवारान ग.
सासऱ्या जाती बाळा ग,
सासऱ्या जाती बाळा ग,
संग
दुरी शिदुरी शेवयाची ग,
संग
शिदुरी शिदुरी शेवयाची ग, दुरी दुरी शेवयाची ग, माझी बाळा ग,
संग ताननी बाळा
वाटला वाटला शेवयाची ग, बाळा वाटला वाटला जेवयाची ग.
ग सासऱ्या जाती बाळा ग, आणि मोर मुराळे मुराळे मागपती ग, आणि मोर मुराळे मुराळे माग बंधू ग, मुराळे माग बंधू ग, तानिनी माझी बाळा ग, आणि मधी लाव बी लाव बिनीचा झेंडू ग, आणि मधी लाव बी लाव बिनीचा झेंडू ग. सासरी जाती बाळा ग, सासरी जाती बाळा ग, मोर मुराळे मुराळे माग धीर ग, मोर मुराळे मुराळे माग धीर ग, मुराळे धीर ग, चमातानी माझी बाळा ग, आणि मधी धन्याचे धन्याचे कोथंबीर ग, आणि मधी धन्याचे धन्याचे कोथंबीर ग. सासऱ्या जाती बाळा ग, सासऱ्या जाती बाळा ग, नि मोर मुराळे मुराळे मागपती ग, नि मोर मुराळे मुरा मागपती ग, मुराळे मागपती ग, तानिनी माझी बाळा ग, नि मधी चांद बी चांद बिण्याची चांद बी डाळ देते ग, नि मधी चांदणी चांदणी डाळ देते ग. काजाळ कुकुली ती ग, काजाळ कुकुली ती ग, निली ती डोळ्याच्या डोळ्याच्या सुमारान ग, लिती डोळ्याच्या डोळ्याच्या सुमारान ग.
डोळ्याच्या सुमारान ग बाळा माझीला ताकीत ग आणि पूस कंताच्या कंताच्या रुमालान ग, आणि पूस कंताच्या कंताच्या रुमालान ग.
म्हाताऱ्या माणसाची ग
म्हाताऱ्या माणसाची ग इतिया इतिया दया मया ग, मला इतिया इतिया दया मया ग, इतिया दया मया ग, तंजर का माझ बया ग,
मला टाक लुगड
लुगड जात धुया ग, टकलू गड लुगड जात धुया ग.